बुवा ते आमका चांगलं कळता, लक्षात दिला हो. भारी माणूस. मगाशी त्यांका सांगतो, तू लाव, तू लाव, ए बाबू तू लाव, काय लाव लाव, पण बिचारे तो साऊंड म्हणून आम्ही बुवा, लक्षात घ्या. ते बिचारे मेहनत करतात. बघा मॉनिटर खराब झाला लगेच इले घेऊन बघा, आपल्यासाठी किती तयारी आहे त्यांची, बरोबर ना? वा जगाच्या पाठीवर लक्षात घ्या काय बोलतोय, आपल्यापासून जरासं पॉईंट मिळालो बस झालो. जगाच्या पाठीत प्रत्येक जण आपलं पोट भरण्यासाठी काही ना काही व्यवसाय करतो बुवा. तुम्ही आम्ही सुद्धा परमेश्वराकडे नेहमी प्रार्थना करता नाही का की आमका एखादी डबल बारी काहीतरी मिळायची, भजन मिळायचा, तर आपला श्वास आहे, बरोबर ना? एखादा डॉक्टर सुद्धा रोज सकाळी उठल्यावर प्रार्थना करतो की कोणतरी आजारी पडावा, माझ्याकडे पेशंट म्हणून यावा आणि माझा उदरनिर्वाह त्या पेशंटवरती चालावा. एखादा वकील पण रोज प्रार्थना करताना सांगतो रस्त्यात कोणाचं तरी भांडण व्हावं आणि ती केस माझ्याकडे यावी, त्याच्यातून मला मानधन मिळावं आणि माझा संसार चालावा. पण जगात बुवा एकच असा व्यक्ती आहे, तो हा साऊंडवाला. रोज सकाळी उठल्यावर प्रार्थना करतो की कुठल्या वाडीमध्ये कुठल्या गावामध्ये चांगलं शुभकार्य एखादे व्हावं, सत्यनारायणाची पूजा व्हावी, लग्न समारंभ व्हावा, बारशाचा कार्यक्रम व्हावा, रोज प्रार्थना करतो आणि मला तिथे साऊंड लावण्याची संधी मिळावी असा विचार करणारा एकमेव तो साऊंडवाला. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, लक्षात घ्या. तेव्हा त्यांका दुखवायचा नाही बुवा, माका असला लय वाईट वाटता, बाकी काय बी करा पण असा दुसऱ्याला आपण नाव ठेवायचं नाही बुवा. जे चांगलं ते चांगलं, ठीक आहे. थोडासा साऊंड काय असतं ऑपरेटिंग मध्ये थोडासा इकडे तिकडे होऊ शकतं.